Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्याचा भव्य दहावा वर्धापन दिन सोहळा संपन्न झालाय. नूतन वर्षाचे औचित्य साधून छावा क्रांतिवीर सेना महाराष्ट्र राज्याचा भव्य दहावा वर्धापन दिन पार पडला. दिनांक एक जानेवारी रोजी सायंकाळी सातपूर येथील सौभाग्य लॉन्स येथे हा वर्धापन दिन पार पडला. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला व अभिष्ट चिंतनाप्रसंगी महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून तसेच दीप प्रज्वलन करून प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या वर्धापन दिनाप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार हिरामण खोसकर, शिवसेना पक्षाचे उपनेते सुनील बागुल, नगरसेवक विलास शिंदे, नगरसेविका इंदुबाई नागरे, संतोष गायकवाड, राजाभाऊ तेलंग, मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक शिवाजी शहाणे तर छावा संघटना प्रदेश अध्यक्ष विलास पांगरकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
छावा संघटनेचे आणि सर्व सदस्य, कार्यकर्ते आणि मित्रांनो, खरं तर गेल्या दहा वर्षापासून या छावा संघटनेची स्थापना करून तळागाळातील नागरिकांचे, शेतकऱ्यांचे, युवकांचे, विद्यार्थ्यांचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या पायाला भिंगरी लावल्यागत सातत्याने ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, कुठली पर्वा न करता करण भाऊंनी संपूर्ण महाराष्ट्र हा पायाखाली घातला. या ठिकाणी अजयजी बागुल साहेब आलेले, त्यांचं सुद्धा आयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. कुठल्याही पदाची अपेक्षा न करता, कुठल्याही राजकीय पदाची अपेक्षा न करता हा तुमचा आमच्या कुटुंबातला एक सदस्य म्हणून प्रत्येकजण अपेक्षेने करण भाऊकडे बघत असतो आणि आपल्या मनातल्या काही व्यथा असतील, आपले काही प्रश्न असतील ते सातत्याने करण भाऊला सांगत असतो. आणि करण भाऊ सुद्धा हा आपला आहे की नाही, हा परका आहे की जवळचा आहे की लांबचा आहे हा विचार न करता आलेल्या प्रत्येक माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय तळमळीने आणि अतिशय मनाने, चांगल्या भावनेने करण भाऊ काम करत असतात.
महाराष्ट्राची बुलंद तोफ, सेवा संघटनेचे व्यवस्थापक आणि सेवा संघटनेचा वर्धापन दिन प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने पावन झालेल्या भूमीमध्ये त्या युवा नेत्याचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. आणि या वाढदिवसाला उपस्थित असलेले आपले सर्वांचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक, या नगरीचे माजी महापौर सुनील नाना बच्छाव बागुल, या ठिकाणी विलासनाना भांगारकर, तसेच मी सहाणे, व्यासपीठावर सर्व ज्येष्ठ नगरसेवक नागरिकांनी समोर बसलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, या ठिकाणी करण भाऊच्या बाबतीमध्ये कितीही बोललो आणि कितीही शुभेच्छा दिल्या तरी थोड्या आहे. कधी पदाचा या ठिकाणी या माणसांनी मोह न पाळता प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कुठला आहे, आजपर्यंत मी सुद्धा गेल्या नव्वद वर्ष म्हणजे नव्वद सालापासून या क्षेत्रामध्ये काम करत असताना.
छावा संघटनेचा वर्धापन दिवस आणि मागच्या वेळेस स्वराज्याचा मागचा वर्धापन दिवस करणनी साजरा केला. किशोर भाऊंनी सांगितलं का घर ते घर असतं, जुनं घर ते सोनं असतं. जरीही स्वराज्यामध्ये छत्रपती संभाजीराजांनी त्यांचा राजीनामा मंजूर केला, पण टाळ्या वाजून सगळ्यांनी सांगायचंय, जनतेने मात्र यांचा राजीनामा घेतलेला नाही, हे संभाजीराजांना ऐकू गेलं पाहिजेत. या निमित्ताने मी हेच सांगल. आणि संभाजीराजांचा आत्मविश्वास ज्यांच्यावर असतील त्यांनाही मी आव्हान देईल का छावाचा नाद करायचा कोणीही प्रयत्न करू नये.
ज्याला कोणी नाही त्याला छावा आहे. आणि म्हणून सगळ्या छावा संघटनेचे सहकारी आमचे गंगाधर काळकुटे साहेब, राष्ट्रीय छावाचे अध्यक्ष, ते सुद्धा बीडवरून इथं साथ देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी खास आलेले आहेत. बाहेरसुद्धा आमच्या छावाचे बरेचसे कार्यकर्ते नांदेड, परभणी तिथूनसुद्धा किशोर भाऊंसाठी इथं आलेले आहेत. मनोज भाऊ जरांगे यांचा सुद्धा थोड्याच वेळामध्ये साथ म्हणून आणि शुभेच्छा म्हणून फोन करण भाऊला येणार आहेत. म्हणून काम करत असताना.
करत असते, परंतु करण गायकर हे असं मिश्रण देवाने तयार केलेलं आहे की ते राजकारण करत असताना सुद्धा फक्त त्याग करणं एवढंच त्यांना माहीत आहे. दोनच मिनिटात दोन उदाहरणं देईन आणि माझ्या शुभेच्छा देईन. मागच्या वेळी लोकसभेला करणजी गायकर इच्छुक होते आणि तशी Nashik लोकसभेमधून मागणी होती की करण गायकरांनी लोकसभा लढवावी. सगळी तयारी झाली आणि समाजाचा एक उमेदवार समोर आला. आत्ताचे खासदार हेमंतजी गोडसे यांनी विनंती केली की करणजी गायकर मतांमध्ये विभागणी नको म्हणून आपण थांबलात तर बरं होईल. त्यांनी सांगितलं की समाजाचा एक चांगला माणूस जर खासदार होणार असेल तर मी निश्चितपणे थांबेल आणि त्यांनी त्याही निवडणुकीत मा थांबून घेतलं. आणि आत्ताही कुठंतरी गेल्या महिनाभरापासून समाजामध्ये किंवा आमच्या मित्रांमध्ये चर्चा सुरू झाली की शिवाजीभाऊंनी लोकसभा लढवावी. मी लोकसभा लढवेल की लढवे नाही लढवेल हा माहीत नाही, परंतु त्याच दिवशी करण गायकर माझ्याकडे घरी आले आणि म्हणे, भाऊ यावेळी जर तुम्ही निवडणूक लढवणार असाल तर पुन्हा माझी थांबण्याची तयारी आहे.
संकल्प असावा म्हणून त्यांनी आपल्या सगळ्यांना इथं बोलवलेलं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. मंचावरही वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर आहेत, परंतु वेळ खूप झालेला आहे आणि परत सगळ्यांनाच बोलायचं आहे. आम्हाला यायला उशीर झाला त्याबद्दल मी आपली आणि त्यांची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु करण भाऊ सारखं एक उमदं नेतृत्व या Nashik जिल्ह्यातून महाराष्ट्राला मिळालंय. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रत्येक चळवळीत ते धडाडीनं काम करत असतात. आपल्या साम दाम दंडभेद आणि कुठल्याही.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज या ठिकाणी छावा क्रांतीवीर संघटनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने व तसेच सन्माननीय करण भाऊजी गायकर यांच्या अष्टमी चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी.
या वर्धापन दिनी काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा देखील करण्यात आली. त्यात मराठा समाजाला ओबीसीतून पन्नास टक्केच्या आत सरसकट आरक्षण मिळावे, अवकाळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांच्या खात्यावर थेट मदत जमा करावी, यासारख्या अनेक मागण्या या वर्धापन दिनी ठेवण्यात आल्या.
राष्ट्रमाता जिजाऊ.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसह सगळ्याच थोर पुरुषांना प्रथमतः अभिवादन करून आजच्या या छावा क्रांतिवीर सेनेच्या दहाव्या वर्धापन दिनाला सन्माननीय व्यासपीठावर मनोज जरांगे शुभेच्छा या वर्धापन दिनाला मिळाल्या, त्यांचंही मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून एकदा जोरदार टाळी वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. मनोज जरांगे पाटील आमच्या प्रत्येक वाढदिवसाला असतात, ह्या वाढदिवसाला थोडं त्यांच्याकडे लोड असल्यामुळे येऊ शकले नाही, पण सन्माननीय व्यासपीठावर माझे मार्गदर्शक आदरणीय धर्मवीर सुनील भाऊ बागुल, या Nashik महानगरीचे माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, शिवाजीभाऊ सहाणे, त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वाखाली मी छावा या नावाचा ब्रँड माझ्या छातीवर लावला, एकदा किशोर भाऊ आपण उभं राहावं, त्या नेतृत्वासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवून अभिनंदन केलं पाहिजे की मला छावात आमच्या दाजींमुळे यायला मिळालं, पण त्यावेळेचे संस्थापक माझे किशोर भाऊ होते आणि मी ज्यावेळेस संघटना काढली, माणूस किती दिलदार मनाचा असला पाहिजे, त्यांच्या एका छोट्या कार्यकर्त्यानं जेव्हा संघटना खोलली त्या संघटनेला सुद्धा पहिल्या अधिवेशनाला शुभेच्छा देण्यासाठी किशोर भाऊ आले. तर याला म्हणतात नेतृत्व, याला म्हणतात नेतृत्वातले गुण. भाऊ तुमचेही मनापासून सहर्ष मी स्वागत करतो. त्याचबरोबर राष्ट्रीय छावाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय माझे सन्माननीय मित्र गंगाधर नाना काळकुटे, तेही संस्थापक आहेत, पण मनात कुठलीही जलसी वृत्ती नाही आहे. चार वाजेपर्यंत ते बीडलाच होते मनोज जरांगे पाटलांबरोबर, साडेचार वाजता. पण माझ्या मित्राला त्याच्या वर्धापन दिनासाठी शुभेच्छा द्यायला गेलं पाहिजे ही वृत्ती नानांनी जोपासली. नाना तुमचंही मनापासून स्वागत करतो या ठिकाणी. त्याचबरोबर जसा माझा अभिष्ट चिंतन सोहळा आज असतो, आम्ही तो करणार नाही या व्यासपीठावर, कारण छावा क्रांतीवीर सेनेचा वर्धापन दिन आहे. पण ज्या आमच्या दाजींचाही आज वाढदिवस आहे, ज्या दाजींनी मला ही चळवळ शिकवली, आदरणीय विलासभाऊ पांगरकर, या व्यक्तिमत्वामुळे मी सामाजिक क्षेत्रात आलो. मी ज्यावेळेस कॉलेजला होतो त्यांच्यासोबत फिरायचो, तिथून मला ती आवड निर्माण झाली आणि छावा क्रांत संघट या नावाच्या माध्यमातून मी काहीतरी करावं ह्या ध्यास मला त्यांच्यामुळं मिळाला. त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवून सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं ही मी तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर सर्व सन्माननीय व्यासपीठ सतीश बापू आहेत, सगळेच आहेत, पण आज ज्यांच्या नावं प्रामुख्यानं वेळ जाईल भाऊ, पण ज्यांचं घेतलं पाहिजे ते माझ्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर करण गायकरनी एकदा निर्णय घेतला तर त्या निर्णयासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या माझ्या सगळ्या छावा क्रांतीवीर सेनेच्या माझ्या या लढवय्या मावळ्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यामध्ये प्रदेश महासचिव आदरणीय शिवाजीराजे मोरे, प्रदेश युवक अध्यक्ष शिवाभाऊ तेलंग, केंद्रीय कार्याध्यक्ष विजय अण्णा वाहुळे, प्रदेश सरचिटणीस अनिलजी राऊत, प्रदेश संपर्क प्रमुख नितीनजी शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष बाबा रोटे, शेतकरी आघाडी प्रदेश अध्यक्ष पंकजी जराड, मुख्य संघटक नितीनजी सातपुते, प्रदेश कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विशाल गव्हाणे, युवा प्रदेश सरचिटणीस नवनाथजी शिंदे, उद्योजक आघाडी प्रदेश अध्यक्ष किरणजी डोके, प्रदेश उपाध्यक्ष सुभाषजी गायकर, प्रदेश सरचिटणीस चिटणीस धनराज लटके, सहसंपर्क प्रमुख गणेशदादा माने, पांडुरंग मामा मोरे, सुनील प्रकाश देवरे, शांताराम गायकवाड, किरण बोरसे, अमरबाई शेख, रामेश्वर बावणे, किरण वाघ, संजय चौधरी, ॲडव्होकेट नवनाथ कांडेकर. महिला आघाडीचं ज्या चांगला काम करताय ज्या महिला या महाराष्ट्रामध्ये, त्या आमच्या आदरणीय ताई महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष मनोरमाताई पाटील, छायाताई खैरनार, अनिताताई पैठण पगार, अपर्णाताई माळी, संगीताताई सूर्यवंशी, दादाराव पाथरीकर, नितीन पवित्रकार, प्रगतीताई तिवारी, विश्वंभर पाटील तिरुखे, भाऊ जगताप, पुंडलिक बोडके, कुंदन ताकमोगे, विठ्ठल भुजाडे, निकेत कासार, महादेव कदम, विकास काळे, योगेश सोनवणे, भारत आहेर, अमोल जगळे, अमीन सय्यद, अमोल शिंदे, दिनेश नरवडे, किरण चौधरी, भगवान सोरमोरे, हर्षल बापू भोसले, संजय धर्माधिकारी, सतीश शिंदे, रवी सातपुते, अश्विनी नरगुंदे, हनुमंतात्या डुबल, प्रमोद थोरबोले, परिणिताताई शिंदे, प्रफुल्ल श्रीसागर, राजश्री वाकचौरे, विशाल आडगळे, योगेश पाटील आणि संदीप राऊत ही आमची राज्याची कार्यकारिणी आहे शंभर लोकांची. त्या शंभर लोकांसाठी सुद्धा आपण सगळ्यांनी टाळी वाजून अभिनंदन करा. आणि आजचा हा वर्धापन ज्या जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली ज्यांच्या सहयोगातून होतोय त्या आदरणीय आमचे जिल्हा प्रमुख आशिष नाना हिरे आणि नवनाथ वैराळ आणि महानगर प्रमुख योगेशजी गांगुर्डे यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजून आपण अभिनंदन केलं पाहिजे. या जिल्ह्याची ते धुरा करता आणि या जिल्ह्यामध्ये सातत्यानं कार्यक्रम होत असताना ते त्या कार्यामध्ये कुठलाही ताण न घेता दिलेला आदेश पाळतात. अशा या माझ्या दिलदार सहकाऱ्यांबरोबर अविनाश शिंदे जिल्हा प्रमुख अहमदनगर, संदीप वरखडे जिल्हा प्रमुख ग्रामीण अहमदनगर, जयराम विठ्ठल जाधव जिल्हा प्रमुख संभाजीनगर, श्याम शिवाजी भाऊ Nashik जिल्ह्याला यावेळेस दोन हजार चोवीस ला इतके इच्छुक खासदार आहे, त्याच्यामुळं मी पहिलेच सांगितलं आम्हाला काही खासदारकी लढायची नाही. आम्हाला त्या खासदारकीत कुठला इंटरेस्ट नाही. पण आता आम्ही निवडणूक लढणार, छगन भुजबळांच्या छाताडावर बसून येवल्यामधून आम्ही उमेदवारी करणार. त्या येवल्यात भुजबळांना त्यांची ताकद दाखवण्यासाठी जाणार. ज्या पद्धतीनं हेमंत गोडसेंना या ठिकाणी निवडून आणलं त्याच पद्धतीनं भुजबळांना पाडण्यासाठी माझी पुढची उमेदवारी ही येवला मतदारसंघातून असणार. ती आजच या ठिकाणी जाहीर करतो. तुम्ही कोणी मला थांबवायला येऊ नका आता सुनील भाऊ, कारण लोक शब्द पाळत नाहीत, दिलेले शब्द लोक पाळत नाहीत. म्हणून आता आम्ही काय कोणाच्या दावणीला बांधायला तयार नाही. म्हणून विधानसभा ही मी लढणार आणि ती येवल्यातून लढणार या ठिकाणी मी जाहीर करतो. त्या ठिकाणी आम्ही उद्यापासून कामाला लागणार आहोत.
या वर्धापन दिनी अनेक सामाजिक कार्यक्रम देखील राबवण्यात आले. यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच नागरिकांसाठी पोवाड्याच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या वर्धापन दिनाप्रसंगी सर्व सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, सर्व पक्ष, जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.